नमस्कार, लाडक्या बहिणीला आठवा हप्ता मिळणार नाही. कोणत्या महिला आहेत हे स्वतः आदिती तटकरे यांनी सांगितलं.
आम्ही ह्या संदर्भामध्ये अनेकदा माध्यमांच्या मार्फत माहिती दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये गेल्या जुलै महिन्यापासून ज्या वेळेला प्रक्रिया सुरू झाली त्याच वेळापासून वेगवेगळ्या स्तरावर जी आहे ती क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जात असतं. आणि लाडक्या बहिणीच्या ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा काही ज्या वेळेला डिफॉल्टर्स किंवा फॉल्टर्स हे आढळल्या त्याही वेळेला काही लाभार्थी त्याच्यातले कमी झाले होते, कारण त्यांनी दोन दोन माध्यमातून फॉर्म भरलेले होते किंवा अशा पद्धतीनं असेल किंवा चार चाकी ज्यांची असेल किंवा बरेचसे असे आहेत की ज्यांची दर महिन्याला त्यांचं या सगळ्या निकषांमध्ये बदल होतो. म्हणजे चार महिन्यापूर्वी त्यांच्याकडे चार चाकी नव्हती पण आज त्यांच्याकडे चार चाकी आहे. अशा ह्या ज्या आहेत त्या सातत्याने, म्हणजे ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे, ही काही एक आत्ताच चालू केलेली अशी प्रोसेस नाही आहे. आणि त्या पद्धतीनं जे काही निकष आहेत जे शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत त्याचनुसार ही सगळी प्रक्रिया जी ती सुरू आहे.
त्यामुळे इथून पुढं तुमच्या घरात जर फोर व्हीलर असेल, तुम्ही आत्ता घेतली असेल, चार महिने अगोदर घेतली असेल, तरीही तुम्हाला आता लाडक्या बहिणीचा आठवा हप्ता मिळणार नाही. संपूर्ण पडताळणी प्रक्रिया मोठ्या गतीने सुरू आहे आणि या महिन्याच्या एंडिंगपर्यंत ही पडताळणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीच्या घरात फोर व्हीलर असेल, लाडक्या बहिणीच्या घरात कुठल्याही सदस्याच्या नावावर फोर व्हीलर असेल तर तुमचे इथून पुढचे पैसे तर येणार तर नाहीच, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला कायमचं अपात्र केले जाणार आहे. खूप महत्त्वाची ही माहिती आहे, त्यामुळे तुम्ही चेक करायचं आहे तुमच्या नावावर, तुमच्या घरातल्या कोणाच्या नावावर गाडी आहे का. तुमच्याकडे गाडी नाही आहे परंतु कोणीतरी तुमच्या नावावर गाडी घेतलेली आहे असं झालंय का ते सुद्धा चेक करायचं आणि त्याच्यामुळे सुद्धा लाडक्या बहिणीला तुम्हाला फायदा मिळणार नाही. त्याच्यामुळे पटकन चेक करायचं सगळे. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि लाईक करून द्या सर्वांनी.